इतकं सुख बघितलेलं आहे की हाही दिवस येईल स्वप्नात वाटलं नव्हतं सर.
पण काय वाईट दिवस नाही.
नाही नाही, काही वाईट नाही.
काय टेन्शन काय
तुमच्यासारखे आहे बघा,
काय टेन्शन
तुमच्यासारखे आज एवढी दिग्गज ढाल माझ्या पाठीशी आहे सर. आम्ही श्वास घेऊन कमीत कमी छाताला पण डोळे तर मिटतो सर. झोपत नसायचं आम्ही. गाडीचा आवाज आला का ती माझा हात पकडायची, मी तिचा हात पकडायची. ती हळूच म्हणायची कोणीतरी आलो.
आता तुमचं मी ते माप घेऊन टाकतो बोर्डाचं, बोर्ड लावून टाकू आपण पाहिजे तर, काही टेन्शन घेऊ नका.
हां. नाही, आता आले नाही काहीच कोणाचा, फक्त एक मेसेज आलता, तुम्हाला काही सहकार्य पाहिजे असेल तर तेवढं सांगा, असा एक मेसेज आलता त्यांचा मला.
हां, मग काय ते सहकार्य काय इकडं फडकू नका म्हणा, हेच सहकार्य, <laughs> दुसरं काय सहकार्य पाहिजे.
हा ना.
चला काळजी करू नका.
सर काही चहा नाश्ता काही?
नाही काहीच नका, तुमची अवस्था नाही तशी.
काहीच नाही.
चल नका नका.
अ सर असं नाही. अ खाली बाजूला सर, बाजूला. सर, किचन सर.
इकडं का बरं किचन केलं
हम्म.
हां सर, तुमचं नाव कळेल मला?
का हो?
पेन्शन हे माझे जावई आहे.
अच्छा सर,
हे का बरं खाली केलं यांनी एवढं
काय सर?
दरवाजा
दरवाजा केला ना.
ऐका ऐका सांगते, ती पण स्टोरी सांगते.
एवढा खाली का बरं केला? हा
हे खूप सुंदर घर होतं सर.
हा
हा बेडरूम होता. 1,60,000 रुपयाचं फर्निचर होतं. माणूस गेल्यावर मी बावळट झालते. हे फेकून दिलं मी.
हा हा
इथं आपाप गणपती आला. हे स्वयंभू गणपती आहे.
हा
सर नॅचरल आहे ना.
रुईचा गणेश म्हणतात, रुईचा गणेश. हे पागलदास महाराज बबन घोलपांचे गुरु.
हो.
हा
माझं त्यांचं काही नातं नाही. मी साईंची भक्ती करते, पण जेव्हा माझे घरचे गेले ना तर ते आपोआप मला शोधत इथं आले.
नाही.
हे घर बंद होतं सर, एक वर्ष जेवण नाही झालं या घरात.
हा नाही.
नाही, एक वर्ष स्वयंपाक नाही केला सर मी. मानसिक संतुलन बिघडलं होतं. 1,60,000चं फर्निचर फेकून दिलं होतं सर मी बाहेर. गरीबसुद्धा घेऊन जात नव्हता. तर मग हे आले आणि हे मला जिद्द करायला लागले, मला इथं जेवण करायचं. मी म्हणायचे मला नाही बनवता येत तुमचं जेवण. तर ते रोज एक महिना माझ्या घरी आले आणि माझा गॅस चालू करून दिला, या घरात चहलपहल सुरू करून दिली आणि आपोआप निघून गेले. ते हे पागलदास महाराज आहे. बबन घोलप, गोडसे, खैरे त्यांचे गुरु आहे. आणि मग त्यांनी काय केलं, हे माझ्याजवळ आणून दिलं. हे सगळे लोक मागतात सर, पण मला याचं ज्ञान नाही आहे. तर यांचं म्हणणं पडलं हे निस्वार्थी घर आहे ना, म्हणून हा देव इथं बसलाय. तर तुम्ही सर्च करा रुईचे गणेश. तर म्हणतात सोनईत आणि नाशिक रोडमध्ये आपल्या घरात आहे फक्त. पण मला लालच नाही आहे सर. लोक याच्यावर काय काय करतात असं ऐकलं. प्रत्येकजण येतो की तुमच्या घरात का आले हे, तर ते त्यांनी ठेवून गेले. का ठेवलं असेल? तर मग मी याला काय केलं सर, एक देवघर केलं. लहान लहान लेकरं येतात इथं माझ्याकडे सर. माझ्याकडे 100 मुलांचा ग्रुप, मी आत्या या एरियात सगळ्या लेकरांची. मला बाई आणि माणसांची नातं नाही चालत. लेकरं येतात, बसतात, सगळे मस्ती मजा करतात. हे देवघर म्हणून सोडलं आणि हे रूम लावून घेतला होता मी. इथं पार्टिशन टाकलं. आम्हाला वन रूम किचन खूप झालं होतं. मग ते कधीतरी येतात, बसतात, मग सगळे बसतात.
आजही येतात?
येतात येतात, मधून येतात. लहरी ते नावाप्रमाणे पागल आहे.
हम्म.
टाळकुटेश्वर अमरधामच्या समोर ते मंदिर नाही का शंकराचं, त्याच्यात असतात ते.
हम्म.
पण इथले नाही, महाकालेश्वरचे ते. पण बबन घोलपला ज्यांनी लहानसं मोठं केलं ना ते हे. तुम्हाला बबन घोलपांची स्टोरी माहिती असेल, त्यांनी केली. पण ते मला काहीच सर माहीत नाही. ते कधीतरी मला स्टोरी सांगतात तेव्हा कळतं. हे बा सर, मला वडील असते, मला सासरे असते, तर मी एक पलंग असा ठेवला असताना, म्हणून मी इथे असं असं रूप केलंय. लेकरं येऊन बसतात, थोड्या वयस्कर बायका येऊन बसतात. आम्ही संध्याकाळचं थोडा वेळ दार खोलतो, बसतो, देवाची आरती करतो. आता गणपतीचे 10 दिवस आरती करायला लेकरं येतात, साखरचा प्रसाद वाटते. हे काम करते सर मी. इथं खूप देणं घेणं झालेलं आहे एका काळात, पण नाही आज. पण तो आनंद देते थोडासा का होईना. सर एक फोटो घेऊ.